विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ब्राझीलची राजधानी ब्रासिलिया इथे मानवंदना देण्यात आली. यावेळी ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुला दा सिल्वा आणि इतर मान्यवर उपस्थित होते. आपल्या परदेश दौऱ्याच्या चौथ्या टप्प्यात पंतप्रधान आज सकाळी ब्रासिलिया इथे पोहोचले. विमानतळावर स्थानिक कलावंतांनी पारंपरिक नृत्य करत पंतप्रधानांचं स्वागत केलं. त्यानंतर आचार्य जोनास मसेट्टी आणि त्यांच्या सहकार्यांनी शिवतांडव स्तोत्राचं पठण केलं. यावेळी ब्राझीलच्या ॲमेझॉन जंगलातल्या आदिवासींनी देखील स्थानिक मंत्रांचं पठण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मानवंदना दिली. विमानतळावरून पंतप्रधान नजीकच्या हॉटेलात पोहोचले. तिथे भारतीय समुदायाच्या लोकांनी त्यांचं अत्यंत उत्साहात स्वागत केलं. यावेळी पंतप्रधानांनी भारतीय समुदायाशी संवादही साधला. भारतीय पंतप्रधानांचा गेल्या सत्तावन्न वर्षातला हा पहिलाच राजकीय दौरा आहे. पंतप्रधान थोड्याच वेळात ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुला दा सिल्वा यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत.